ती शिक्षिका होती. सौंदर्य, शिस्त आणि शिक्षण यांचा अद्भुत संगम. पण प्रेमात पडल्यावर तिचं गणित चुकलं आणि तिच्या विद्यार्थ्याचं एक वाक्य तिच्या आयुष्याचं शेवट ठरलं. एका खोलीत जे काही घडलं ते पाहून पोलिसांचाही थरकाप उडाला. काय घडलं होतं त्या दिवशी? कोण होता तो विद्यार्थी आणि शिक्षिकेने असा टोकाचा निर्णय का घेतला? आपण जाणणार आहोत एक थरारक सत्य. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खांडवामधील नर्मदा नगरमधील एक ITI college, इथेच गेस्ट लेक्चर म्हणून प्रिया यादव काम करत होती. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी ती विद्यार्थ्यांची लाडकी शिक्षिका झाली होती. तिच्या बोलण्यात गोडवा आणि व्यक्तिमत्वात आत्मविश्वास होता. आणि याच क्लासमध्ये होता एक विद्यार्थी, सपन यादव. एक हुशार पण शांत आणि गंभीर स्वभावाचा विद्यार्थी. सुरुवातीला प्रिया फक्त एक शिक्षिका होती सपनसाठी, पण हळूहळू दोघांमध्ये संवाद वाढला. प्रोजेक्टच्या नावाखाली भेटी वाढल्या आणि कधी न कळत त्यांच्या नात्याचं स्वरूप बदललं, त्यांनाही कळलं नाही. कॅम्पसच्या बाहेर भेटी होऊ लागल्या. कधी कॉफी तर कधी पुस्तकाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी येणं जाणं चालू झालं. वर्षभरात त्यांचा अफेअर गावभरात चर्चेस येऊ लागलं. पण दोघेही आपल्या विश्वात हरवले होते. प्रिया प्रेमात इतकी गुंतली होती की तिने भविष्याचं चित्र रंगवायला सुरुवात केली होती. शुक्रवारचा दिवस. प्रिया एका खास निर्णयावर आली होती. तिने सपनला घरी बोलवलं. रूममध्ये एक शांत वातावरण, थोडस रोमॅन्टिक, थोडस तणावपूर्ण. प्रिया थेट मुद्द्याला हात घालते, "सपन, तू माझ्याशी लग्न करशील?" थोडा वेळ शांतता आणि पवनने उत्तर दिलं, "प्रिया, मला आधी माझं करिअर घडवायचं आहे, लग्न नंतर बघू." हे ऐकताच प्रियाच्या चेहऱ्यावरचं हास्य नाहीसं झालं. तिचे डोळे भरून आले. तिने फोन जमिनीवर आपटला आणि एका क्षणात रूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला. सपन बाहेरून आवाज देत राहिला, परंतु आतून काहीच प्रतिसाद येत नव्हता. अर्ध्या तासाने अस्वस्थ झालेल्या सपनने छतावर जाऊन खिडकीत डोकावलं. समोरचं दृश्य पाहून त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. प्रिया पंख्याला गळफास लावून लटकत होती. सपनने दार तोडून तिला खाली उतरलं, पण उशीर झाला होता. प्रिया गेली होती.
पोलिसांना बोलावलं होतं. प्राथमिक चौकशीत एक सुसाईड नोट सापडली, पण त्यात कोणाचंही नाव नव्हतं. पण पोलिसांनी सपनवर संशय घेतला आणि चौकशीसाठी त्याला ताब्यात घेतलं. सपनने सर्व स्पष्ट केले: अफेअर, लग्नास नकार आणि त्या दिवशीचा घटनाक्रम. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर मृत्यूचा प्रकार आत्महत्या असल्याचं स्पष्ट झालं. तरीही एका विद्यार्थ्याचं वयात न येणं आणि एका शिक्षकाचा हृदयविदारक अंत सगळ्यांनाच अस्वस्थ करून सोडलं. प्रेम हे नातं फार नाजूक असतं, पण त्यात अतिअपेक्षा आणि ताण निर्माण झाल्यास ते धोकादायक ठरू शकतं. प्रिया सपनची ही शोकांतिका समाजासाठी खूप मोठा धडा आहे. भावनांवर नियंत्रण ठेवणं आणि संवाद साधणं किती आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? प्रियाने जे पाऊल उचललं ते योग्य की अयोग्य? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच कहाणीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.